सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघाच 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शारदीय नवरात्र उत्सवातील अत्यंत महत्त्वाची आणि शेवटची तिथी, कारण आज आहे नवरात्रीतील नवमी तिथी. मग ज्या लोकांनी या 9 दिवसात काहीच केलेलं नाही आहे किंवा ज्यांना खूप काही करता आलेलं नाही आहे त्यांच्यासाठी शेवटची संधी आहे. जेवढं महत्त्व नवरात्रातील 9 दिवसांना दिलं जातं, किंबहुना त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे अष्टमी आणि नवमी तिथीला दिलं जातं. आज नवमी तिथी आहे, माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. अजूनही ज्यांनी कन्यापूजन केलेलं नाही आहे त्यांनी आज कन्यापूजन करावं. कुंकू माता लक्ष्मीच्या किंवा कुलदेवीच्या टाकावरती श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं. दुर्गा सप्तशती पूर्ण तुम्हाला यावेळी शक्य झालं नाही तर दुर्गा सप्तशतीचा जो 13वा अध्याय आहे त्या 13व्या अध्यायाचं पठण करावं. म्हणजे आज जशी जमेल तशी थोडीफार का होईना पण सेवा काहीतरी करावी. आता ज्यांना काहीच जमणार नाही किंवा ज्यांनी आठवडाभर काही केलेलंही नाही आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. वर्षभर बरकत येण्यासाठी, लक्ष्मीची प्राप्ती असण्यासाठी, तुमच्या पतीच्या मुलांच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी आणि चहूबाजूने घरात पैसा आणण्यासाठी या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील एक तरी वस्तू तुम्हाला आज या नवमीला तुमच्या घरात जे तुमच्या कुलदेवीचं स्थान असेल, म्हणजे फोटो असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, घट मांडलेला जिथे तुम्ही आहे त्याच्यासमोर तुम्हाला ही वस्तू ठेवायची आहे आणि अभिमंत्रित करून ही वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. बघा, मी तुम्हाला आता बऱ्याच वस्तू सांगणार आहे, त्यापैकी एक तरी वस्तू शक्य असतील तर 2 किंवा सगळ्याच्या सगळ्या पण तुम्ही ठेवू शकता. सगळ्यात जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे 1 रुपयाचा सिक्का. सगळ्यांनाच माहिती असेल की सिक्का म्हणजे 1 रुपयांचं नाणं. जो नाणं असतो आपला, 1 असेल, 5 रुपयांचा असेल, 2 रुपयांचा असेल, त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. नाणं म्हणजे आपली लक्ष्मी आहे. हेच नाणं स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. हेच नाणं स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर किंवा कुलदेवीच्या समोर ठेवायचं आहे. या नाण्याच्या वरती तुम्हाला 7 वेळा श्री सुक्ताचं पठण करून, बघा नीट ऐका, श्री सुक्ताचं 7 वेळा पठण करून कुंकुम अर्चन करायचं आहे. श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करतो सेम तसंच या नाण्यावरती कुंकुम अर्चन करायचं 7 वेळा. 7व्या वेळी फलश्रुती म्हटली तरीही चालेल. त्याच्यानंतर काय करायचं, म्हणून झाल्यानंतर जे कुंकू त्या नाण्यावर साठेल त्यामध्ये एक स्वस्तिक काढायचं हाताने, बोटानेच. त्या कुंकवामध्ये आपलं उजव्या हाताचं हे जे बोट आहे ते बोट फिरवा आणि आपल्या हातानेच त्यावरती एक स्वस्तिक काढा. 4 बिंदूसुद्धा मध्ये द्या.
ठीक आहे. आता हे जे स्वस्तिक काढलेलं आहे हे स्वस्तिक आज नवमी तिथीला रात्रभर असंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी दसरा आहे. दशमीच्या दिवशी काय करा, हे जे कुंकू आहे ते नाण्यावरून बाजूला करा. एक लाल रंगाचं कापड घ्या. सगळ्यात पहिले त्या कापडावरती हे नाणं ठेवा आणि त्याच्यावरती हे कुंकू ठेवा आणि याची गाठ मारून हे नाणं आणि कुंकू वर्षभर किंवा कायम आपल्यासोबत ठेवा. नेहमी यातून तुम्हाला सकारात्मकता जाणवत राहील, लक्ष्मीची प्राप्ती राहील. खूप गरिबी किंवा दरिद्रता जी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. आता दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे कवडी. मग अष्टमी आणि नवमीला विशेष करून कवडीची पूजा केली जाते. कवडीत सुद्धा लक्ष्मीचा वास असतो. कवडी ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. हीच कवडी तुम्हाला बाजारातून विकत आणायची आहे. घरामध्ये असेल तर तुम्ही तीच घेऊ शकता. एक कवडी घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ही जी कवडी आहे ती हिरव्या रंगाच्या कापडावर किंवा पिवळ्या रंगाच्या कापडावर देवघरात ठेवायची. जी कवडी तुम्ही देवघरात ठेवलेली आहे त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं आणि त्याच्यानंतर ही जी कवडी आहे ही त्या कापडात बांधायची. आता ही कवडी त्या कापडामध्ये बांधली हिरव्या किंवा पिवळ्या की त्याच्यानंतर ही जी पोटली तयार होईल कापडात बांधल्यानंतर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. 7 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणून झालं की त्याच्यानंतर ही कवडीची जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला लावायची. ही कवडी जर आज नवमी तिथीला अभिमंत्रित करून तुम्ही जर तुमच्या घरात स्थापन केली तर लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होईल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकून राहील, पैसा येत राहील आणि आलेला पैसा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातच थांबेल. आता तिसरी वस्तू मी तुम्हाला सांगते. एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतील तर पाकळ्या घ्यायच्या आहेत. ज्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या छान एका अशा प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आणि त्या गुलाबाच्या पाकळ्यांवरती थोडंसं अत्तर घालायचं. कुठलंही अत्तर, थोडं 1-2 थेंब स्प्रेड केलं तरी चालेल. त्या अत्तरात गुलाबाच्या पाकळ्या व्यवस्थित थोड्या अशा मिक्स करायच्या. आता या पाकळ्यांच्या वरती तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. 1 चमचाभर हळद घालायची आहे आणि हळदीच्या वरती तुम्हाला थोडे तांदूळ घालायचे आहेत. हळद, गुलाबाच्या पाकळ्या आणि तांदूळ सगळं त्या वाटीमध्ये प्लेटमध्ये छान मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर या 3 बोटांनी, आपल्या उजव्या हाताच्या या 3 बोटांनी तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीचं जे स्थान आहे म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आहे त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला कमलात्मक मंत्राचे पठण करायचे आहे. कमीत कमी 51 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 51 चिमटी हे वाटीत असणारं जे काही गुलाबाच्या पाकळ्या, तांदूळ, हळद आहे ते तुम्हाला चिमटीने थोडं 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 माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. 51 वेळा हे अर्पण करून झालं की त्याच्यानंतर 1, 2, 4 तासानंतर तुम्हाला त्या गुलाबाच्या पाकळ्या, तांदूळ आणि त्याच्यासोबत त्याच्यावरती असणारी ती हळद हे सगळं त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवरून बाजूला करायचं आहे, काढायचं आहे. लक्ष्मीची मूर्ती थोडी बाजूला करा, हे सगळं काढून घ्या. हे सगळं काढायचं आणि आपल्या घरात अंगणात जिथे तुळशीचं रोप आहे त्या तुळशीच्या रोपाजवळ मातीत हे दाबायचं. हा उपाय जर आज तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये जे काही कर्ज आहे, तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. कितीही पैसा तुमचा कुठेतरी थांबलेला असेल तो परत येईल. तुमच्या नशिबात नसलेला जो पैसा आहे ना तोही तुम्हाला मिळून जाईल. आता जी पुढची वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. सगळ्यांनाच माहिती आहे की सुपारीमध्ये देवाचा वास आहे. जेव्हा आपण एखादी पूजा करतो आणि जेव्हा एखादी देवाची मूर्ती नसते तेव्हा आपण त्या जागी सुपारी ठेवतो आणि त्या सुपारीला देवाचं ते तत्व समजून आपण त्याची पूजा करतो. म्हणजे सुपारीचा जो मान आहे किंवा सुपारीचं महत्त्व हे विशेष आहे. हीच सुपारी नवरात्रीमध्ये सर्वात उच्च कोटीची मानली जाते. बघा, सुपारी आणायची म्हणजे घरात असेल तर ती घ्या, नाहीतर बाजारातून एक सुपारी आपल्या घरी आणा. जी आणलेली सुपारी आहे ती माता लक्ष्मीच्या समोर ठेवा किंवा कुलदेवीचा फोटो टाक असेल तर त्याच्यासमोर ही सुपारी ठेवा आणि त्या सुपारीच्या वरती 21 लवंगांचं अर्चन करा. किती? 21 लवंगांचं अर्चन करत असताना सगळ्यात पहिली ती लवंग हळदीत बुडवायची, कुंकवात बुडवायची आणि त्याच्यानंतर ही लवंग आपल्या हातात घेऊन आपली इच्छा व्यक्त करून त्या सुपारीवर अर्पण करायची. पुन्हा हळदीत कुंकवात बुडवायची, पुन्हा ती लवंग हातात घ्यायची, इच्छा सांगायची आणि जो आपला नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करत ही लवंग त्या सुपारीवर अर्पण करायची. अशा 21च्या 21ही लवंगा सुपारीवर अर्पण करायच्या आहेत आणि रात्रभर ही सुपारी आणि 21 लवंगा तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी ही सुपारी आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या 21 लवंगा तिथून उचलायच्या आहेत, एखाद्या कागदात किंवा कापडात बांधायच्या आहेत आणि या दोन्ही गोष्टी आपल्या कपाटात ठेवायच्या आहेत. कपाट प्रत्येकाच्या घरात असतं, छोटा मोठा त्याला खण असो, ज्यात थोडंसं का होईना आपण सोनं ठेवतो, काहीतरी ठेवतो, तर त्या सोन्याच्या बाजूला किंवा जे पैसे आहेत त्यांच्या बाजूलाच हे ठेवून द्यायचं. त्या पैशांमध्ये बरकत राहील, घरामध्ये कायम सकारात्मकता येत राहील, लक्ष्मीची प्राप्ती राहील. आता पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे जायफळ. बघा, जायफळसुद्धा दैवी शक्तीसाठी किंवा पुरातन शास्त्रामध्ये वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष दूर करण्यासाठी, इच्छा प्राप्तीसाठी जायफळ हे अत्यंत प्रभावी मानलं जातं.
जायफळ, एक फक्त जायफळ घ्यायचं आहे, अख्खं असणारं, त्याच्यावर कुठेही किडलेलं तुटलेलं ते नसावं. हे जायफळ स्वच्छ पाण्याने अगोदर धुवायचं आहे आणि त्या जायफळावर आपली इच्छा लिहायची आहे. हळदीने, कुंकवाने, चंदनाने कशानेही तुम्ही लिहू शकता. फक्त त्या जायफळावरती आपली इच्छा लिहायची आणि इच्छा लिहिलेलं हे जायफळ तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या या भागात असं पकडायचं आहे. तुमची इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर सिद्ध कुंचिका स्तोत्र जे आहे त्याचे पठण करायचं आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्र पठण म्हणजे सिद्ध कुंचिका स्तोत्रम एक 7 वेळा तरी तुम्हाला म्हणायचं आहे, नाही तर 3 वेळा तरी म्हणायचं आहे. आणि हे जे जायफळ आहे ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. आता माता लक्ष्मीच्या समोर हे जायफळ अर्पण केल्यानंतर रात्रभर तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हे जायफळ तिथून उचलायचं, एखादं कापड घ्यायचं, त्यात बांधायचं आणि जायफळ तुमच्यासोबत ठेवायचं. जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ते जायफळ तुमच्या सोबतच राहू द्यायचं. पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ, पिवळी चणा डाळ. बघा, धन असं म्हटलं जातं की पिवळी चणा डाळ जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी, सॉरी, पिवळी चणा डाळ जर तुम्ही नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण केली आणि हीच चणा डाळ जर तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर जे काही आपल्याकडनं पाप घडलेलं असतं किंवा मागच्या जन्माचे काही पाप असतात, भोग असतात, तर ते क्षणात दूर होतात. म्हणून तुम्ही जर बघाल कुठे गोशाळा असेल तर नवमीला खूप तिथे गर्दी असते. आता आज नवमी आहे, तुम्हाला एक मुठभर चणा डाळ घ्यायची आहे पिवळी. ही सगळ्यात पहिले आपल्या माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला एका कागदात किंवा एखाद्या कापडावर ठेवायची आहे. त्या चणा डाळीच्या वरती तुम्हाला गूळ आणि खोबऱ्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. खोबऱ्याचा तुकडा आणि त्याच्यावरती गुळाचा खडा, तीनही वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्याभोवती तुम्हाला थोडंसं पाणीसुद्धा फिरवायचं आहे. तुमची इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे. काही भोग असतील, काही दुःख असतील, काही चुका घडलेल्या असतील, त्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यातून तुमची जी काही असेल ती माफी मागायची आहे. कारण बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपले प्रारब्ध, आता याच जन्मात चुका घडतात असं नाही, कधी कधी मागचे प्रारब्ध असतात ते आत्ता भोगावे लागतात. पण जर तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ह्या वस्तू ठेवल्या आणि तिची क्षमा मागितली तर तुमचे जे काही प्रारब्ध आहे ते दूर होतात. ठीक आहे, एवढं करून झालं की त्याच्यानंतर हे सगळं उचलायचं आणि कुठल्याही गोशाळेत जिथे कुठे गाय असेल, गाय माता असेल तिथे हे घेऊन जायचं आणि गोमातेला ही चणा डाळ, गूळ आणि खोबरा हे खाऊ घालायचं. जर आज तुम्ही हा उपाय केला तर लक्षात ठेवा, तुमचे जे काही दुःख आहे ते दूर होईल, संकट निघून जातील, सतत घडणारे अपघात कमी होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. गोमातेमुळे तुम्हाला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. 7 लवंग एकत्र घ्यायच्या आणि एक मौली धागा घ्यायचा.
फुलवाल्या 7 लवंग, मौली धागा म्हणजे लाल पिवळा कलावा असतो तो धागा, त्यामध्ये 7ही लवंगा घट्ट बांधायच्या. लवंगांची जी जुडी आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात लवंगांची जुडी घेतल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमाचे 7 पाठ करायचे आहेत. म्हणजे 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची इच्छा सांगून ही लवंगांची जुडी माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. आता ही जुडी माता लक्ष्मीला अर्पण करून झाल्यानंतर आज रात्रभर ही जुडी तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या दशमीला, दसऱ्याच्या दिवशी ही 7ही लवंगांची जुडी तिथून उचलायची आहे आणि ही लवंगांची जुडी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. ज्या जुडीमध्ये तुम्ही जे मागितलेलं आहे ते तुम्हाला मिळत नाहीये तोपर्यंत ती जुडी आपल्या जवळून हलवायची नाही किंवा आपल्याजवळून कुठेही ती टाकायची नाही. मग हा उपाय केल्यानंतर तुमची कितीही कठीण असणारी इच्छा जी 4-5 वर्षात पूर्ण होणार असेल ती अवघ्या काही दिवसात, अवघ्या काही तासात पूर्ण होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.